ब्रेकनंतर बघूया, संजय शिरसाट हे एकनाथ शिंदेच्या भेटीला गेलेले आहेत. शिरसाट शिंदेच्या ठाण्यातील निवासस्थानी पोहोचल्याचं कळतंय. शिंदेची तब्येत बरी नसल्यानं शिरसाट जे आहेत ते त्यांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. त्याच्यामुळे eknath shinde यांच्या तब्येतीची विचारपूस करण्याकरता गेलेले संजय शिरसाट हे आता त्यांच्याशी काय संवाद साधतायत, काय त्यांच्याशी बातचीत करतायत, कारण तब्येतीची विचारपूस तर केली जाईलच, पण एकूणच जे काही घडामोडी बाहेर सध्या घडताना दिसतायत त्यामध्ये आता पुढे काय नेमकी भूमिका घ्यावी हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तर यंदाच्या vidhansabha निवडणुकीचे निकाल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी अतिशय धक्कादायक होते. स्वबळावर निवडणुकीत उतरलेल्या मनसेला एकाही जागेवर विजय मिळवता आलेला नाही. अविनाश जाधव यांनीही ठाण्यातून निवडणूक लढवली होती, त्यात अविनाश जाधव यांचा पराभव झाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे आणि पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारून आपल्या पदाचा राजीनामा पक्षाध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे दिला, परंतु राज ठाकरे यांनी तो स्वीकारला नाही. अविनाश जाधव यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. आतापर्यंत राज ठाकरे यांनी जे आदेश दिले त्याचं पालन केलंय आणि आता आयुष्यात पुढेही राज ठाकरे यांनी दिलेल्या सर्व आदेशांचं पालन करणार असल्याचं त्यांनी म्हटलं. आणि आता वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त news 18 lokmat.